हेक्टरी एक लाख रुपये, हेक्टरी एक लाख रुपये, सरसकट पंचनामे, सरसकट पंचनामे.
या दमदार शासनाचा, दमदार शासनाचा.
हिमायतनगर तालुक्यात मागील तीन चार दिवसापासून जो सततचा पाऊस, अतिवृष्टी आणि पूरबाधित जे गावं आहेत त्याचा सर्वांचा सर्वे आपण सुरू केलेला आहे. पंचनाम्याचे आदेश देण्यात आलेले आहे. शासनाच्या तिन्ही यंत्रणा, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग आणि कृषी विभाग हे सगळे आज फील्डवर आहेत. मी स्वतःही फील्डवर होते, आमचे एस डी एम साहेब फील्डवर आहेत, कलेक्टर साहेब फील्डवर आहेत. आपल्या ज्या आत्ताच्या भावना आहेत त्या आम्ही शासनापर्यंत निश्चित पोहोचू. पूर परिस्थितीमुळे जी पिकांचे नुकसान झालेले आहे त्याच्या बाबतीत पंचनामे सुरू झालेले आहे. जी घरपडझड झालेली आहे, अंशतः घर, पूर्णतः घर पडझड, कच्ची घरं याचा सुद्धा सर्वे सुरू झालेला आहे. हिमायतनगर शहरात आणि ग्रामीण भागात देखील अनेक घरात लोकांच्या पुराचं पाणी जाऊन नुकसान झालेलं आहे, त्याचे देखील पंचनामे आपण सुरू केलेले आहेत. आपली जी मागणी आहे ती निश्चित आम्ही शासनापर्यंत लवकरात लवकर पोहोचवू आणि आपली सर्व यंत्रणा, प्रशासन हे ग्राम पातळीवर शेतात आहे याची मी निश्चित आपल्याला सर्वांना हमी देते की आपली जी काही नुकसान झालेलं आहे त्यांना आमच्या वतीनं पंचनामा करून लवकरात लवकर शासनापर्यंत, कलेक्टर ऑफिसपर्यंत आम्ही आमची पंचनाम्याचे जे रिपोर्ट्स आहेत ते सादर करू.
व शेतकरी
मध्ये हिमायतनगर तालुक्याच्या महाविकास आघाडीतर्फे झालेल्या हिमायतनगर तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. त्या नुकसानची भरपाई, मग त्याच्यामध्ये घरपडी असो किंवा पुरात गेलेले शेत असो, यांची पुरेपूर मुआवजा हेक्टरी कमीत कमी एक लाख रुपये तरी मुआवजा या शासनाने त्वरित शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावा, या मागणीसाठी आम्ही हिमायतनगर तालुक्याच्या वतीने, महाविकास आघाडीच्या वतीने आज हिमायतनगर तालुका अ, तहसीलदार यांना आम्ही अ, लेखी निवेदन द्यायसाठी आलो. विशेष करून या गोष्टीकडे एक शासनाचं मी लक्ष केंद्रित करू इच्छितो. विशेष हिमायतनगर तालुक्यामध्ये एक तर अगोदरच सहस्रकुंड अ, वीज प्रकल्प होण्याच्या धास्तीमुळं शेतकरी हवालदिल झाला, रात्रीची झोप शेतकऱ्यांची उडाली. अशातच अ, निसर्गाने अतिवृष्टी करावी, ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाली आणि अक्षरशः नदीकाठच्या लोकांची तर फार अ, अशी वाईट अवस्था आहे की ती अवस्था बघून अ, डोळ्यात अश्रू यायला लागते. आमचं या महाविकास आघाडीच्या मार्फत शासनाला अशी आम्ही ताकीद करतो आणि विनंती पण करतो की होईल तेवढं लवकर तात्काळ लोकांचे पंचनामे करून ज्यांची घरं पडलेली आहेत त्यांची घरपिढी म्हणा आणि ज्यांचे शेत गेलेत, वाहून गेलेत, अशा लोकांना हेक्टरी कमीत कमी एक लाख रुपये अनुदान देण्याची विनंती करावी अशी आम्ही निवेदनातर्फे शासनाला कळविण्यात आले आहे.
बांधवाच्या वतीने तसेच महाविकास आघाडीतर्फे आज आपण तालुका दंडाधिकारी यांना सर्वांच्या साक्षीने निवेदन दिलेलं आहे. या सततच्या पावसामुळे आताच माझ्या अगोदरच्या वक्त्याने सांगितलं की माझं तरी म्हणणं आहे की नदीकाठच्या लोकांना जे आता माने म्हणले एक लाख रुपये प्रमाण पैसे भेटले पाहिजेत. आज चार दिवस झाले त्यांचं सोयाबीन हे पाण्यात आहे आणि सोयाबीनवर दोन तीन दिवस पाणी राहिले की सोयाबीन येत नाही. आपलं तरी पूर येऊन गेला तरी सोयाबीन थोड्या थोडाफार प्रमाणात ते सोयाबीन येते.
नाही, नदीकडे काहीच येत नाही.
तरीही मी शासनाला परत परत तेच विनंती करतो की नांदेड जिल्ह्याचा Maharashtra मध्ये पहिला नंबर म्हणला तरी चालते आणि त्याच्यामध्ये हिमायतनगर आणि हदगाव यांना भर पुरेपूर म मदत हे मिळाली पाहिजे. आणि जे शे घरं पडलेले आहेत आणि जनावरं वाहून गेलेले आहेत काही लोकांची, यांची पण आताच आमच्या आपल्या पतंगे साहेबांनी सांगल्याप्रमाणे त्यांची सुद्धा नुकसान भरपाई भेटावी यासाठी आपण इथं सगळे सर्वांचा एक आवाज राहू द्यावा आणि सर्वांना सरसगट म्हणजे माझ्या मनाचा कोणाचाही दुजाभाव न करता सर्वांना हे शासनाची आणि या आपत्कालीन परिस्थितीतून वाचण्यासाठी शा शेतकऱ्याला पुरेपूर शासनाने मदत करावी अशी आम्ही विनंती अर्ज मॅडमकडे दिला आहे. तरी ते शासनाला कळवतील. आणि आता जास्त काही बोलण्यात अर्थ नाही, तर खरं सर्वांना आता पुढची परिस्थिती सर्वे आल्यानं गावात पद्धतशीर आपण सर्वे करून घ्यावा. सरसगट मुलं तर वांदा मिटलं, नाही तर मग एखाद्या गरीबाचे राहू देऊ नका. सर्वात सरसगट करा म्हणून आपण कराय म्हणणार नाही आणि याच्यामध्ये यायचे काय निघते ते काय माहिती.